हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? गेल्या आठवड्यात आम्ही राजस्थानला फिरायला गेलो होतो आणि ह्यांच्या मित्राच्या मिसेसनी आम्हाला त्यांच्या राजस्थानी पद्धतीची अशा ह्या ओल्या हळदीची भाजी करून दाखवली होती. म्हणून ठरवलं चला तुमच्याबरोबर आज ही ओल्या हळदीची भाजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण ही हळद कशी खिसून घ्यायची ते मी दाखवते. ही हळद मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्याचं आपण साल काढून घेऊया. हे बघा, ह्याच्यानं आपण सालं काढून घेतली आहेत. आता ही पाण्यात टाकायची, कधी पण बाहेर ठेवायची नाही. पण मी आता तुम्हाला एक खिसून दाखवते. ही भाजी करताना ना कधी पण खिसूनच करायची, तर त्याची टेस्ट छान येते. हे बघा, अशा पद्धतीने सर्व हळदीचे ते कुंड आहेत ते मी खिसून घेते. ही बघा, सर्व हळद अशी आपण खिसून घेतली आणि ही 300 ग्राम हळद होती. आता ही हळद आपण तुपावर परतून घेणार आहोत. गॅसवर आपण ही कढई ठेवली, ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून एवढं तूप काढून घेतोय. तूप थोडं गरम करून घ्यायचे. हे बघा, तूप पण आपलं छान गरम झालं. आता ही खिसलेली हळद आपण ह्या तुपावर घालूया आणि थोडी थोडी करून त्याला व्यवस्थित तुपावर आपल्याला परतून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटासाठी ही हळद आहे ना आपल्याला अशी तुपावर परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवली आहे मी हे हळद परतताना. हे बघा, 5 ते 6 मिनिटं झाली ही हळद आपण तुपावर छान परतून घेत होतो, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होईल ना म्हणून तुपावर ही परतून घ्यायची असते. आता ही हळद आहे ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवलाय. ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. हे बघा, तेल पण छान गरम झालं. आता फोडणीला आपण हिंग घालूया.
हिंग घातल्यानंतर हा पातीचा कांदा आहे, तो फक्त कांद्याचा भाग घेतलाय मी आता फोडणीसाठी, तो ॲड करते. आपला एक मीडियम साईजचा कांदा होईल ना तेवढा कांदा आहे तो. हे आलं लसूण क्रश घेतलं आहे, तुम्ही बारीक चेचून पण घेऊ शकता. नंतर ही हिरवी मिरची घालते फोडणीला. आता कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, तेलावर आपण हा एक मीडियम साईजचा कांदा, एक हिरवी मिरची आणि 2 चमचे आलं लसूण क्रश छान शिजवून घेतलं आहे. आता एक एक करून ह्याच्यात मसाले ॲड करूया. सर्वात आधी ही लाल मिरची पावडर आहे, ही 1 चमचा घेतली आहे. नंतर ही धणा, जिरा, बडीशेप आणि मेथी पूड आहे, ही अर्धा चमचा आहे. पाव चमचा गरम मसाला आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून झाले की हा मोठ्या साईजचा एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, तो ॲड करूया. तो देखील व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यांसोबतच परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की आपण ही जी हळद तळून घेतलेली किंवा तुपावर परतून घेतलेली ही ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये आपण मूठभर मटर घालणार आहोत. सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून झाले की चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पुन्हा एकदा मी हे मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवर एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण ह्याची वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे मटर पण शिजले जातील. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, टोमॅटो पण छान मऊ झालेत अगदी वाफेवर आणि मटर पण कसे शिजले गेलेत. आता व्यवस्थित हे परतून घेते आणि ह्याच्यामध्ये आपण आता दही घालणार आहोत. पाव कप एवढं मी हे दही फेटून घेतलं आहे आणि दही घातलं का लक्षात ठेवा, कंटिन्यू आपल्याला हे स्टर करत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंही पाण्याचं प्रमाण वापरणार नाहीत. ह्याला कंटिन्यू आपल्याला असं स्टर करायचं आहे एक 3 ते 4 मिनिटासाठी.
3 ते 4 मिनटं झाली आहेत. हे बघा, दही आपण ॲड केलेलं आणि थोडंही दही फुटलं नाही, अगदी व्यवस्थित आपली ही भाजी तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कांद्याची पात घालणार आहोत. सुरुवातीला आपण ह्याचाच कांदा वापरला होता. ज्या पद्धतीने त्या ताईंनी मला ही भाजी शिकवली ना, सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी दाखवते का कशी बनवायची ते. आणि लक्षात ठेवा, कांद्याची पात न अगदी भाजी उतरवण्या अगोदरच घालायची, म्हणजे ती खूप शिजली जाणार नाही. आता ह्याच्यामध्ये हे आपण मनुके आणि काजू घेतलेत, हे ॲड करणार आहोत. हे टोटली ऑप्शनल आहेत, पण खूप सुंदर लागतात ह्या भाजीतले काजू आणि मनुके. पुन्हा ही भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता मी झाकण देते, गॅसची फ्लेम लो करते आणि मिनिटभरासाठी वाफ काढून घेणार आहोत आपण ह्याला. मिनिटभर झालंय, झाकण काढून बघूया. हे बघा, भाजीनी कसं छान तेल सोडलंय. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि सुंदर अशी Olya Haldichi Bhaji आपली तयार झाली आहे. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते आणि तयार झालेली ही Olya Haldichi Bhaji आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली ही ओल्या हळदीची राजस्थानी पद्धतीची भाजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. आणि ह्या भाजीसोबत आपण ही बघा, अगदी बाजरीची भाकरी तिथे बनवतात ना, त्याच पद्धतीने ही भाकरी बनवली आहे. ह्याचा व्हिडिओ मी वेगळा अपलोड करणार आहे, पण तुम्हाला थोडक्यातच दाखवते ही भाकरी आपण कशी बनवली आहे ती. आता ह्या बाजरीच्या भाकरीसोबत राजस्थानी पद्धतीची ही Olya Haldichi Bhaji आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता, जेवढी सुंदर ही भाजी दिसते ना, खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही ओल्या हळदीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर या थंडीत तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही Olya Haldichi Bhaji घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही Olya Haldichi Bhaji कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या ओल्या हळदीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.